हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आता वाजलेले आहे 12:30 आणि या टाईमला अमूल्याला मी कमीत कमी अर्धा तास होऊन गेला असेल तिला नाश्त्याला दिलं होते. म्हणजे ती झोपीमधूनच लेट उठली आहे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला नाश्त्याला दिलं मी आता थोडं खायला. तर हे इतका टाईम झालेला आहे ना, पोहे दिले मी तिला खायला. इतका टाईम झालेला आहे ना तिला खायसाठी दिलं मी, पण ती काही खात नाही आहे. म्हणजे झालं असं की मला ना तिला सवय लावायची तिच्या हाताने जेवायची, कारण आता 3 वर्षाची झाली आहे ती, आणि तिला जर मी सवय लावली तरच ती चांगलं जेवणसुद्धा करू शकते. कसं म्हणतात ना की आपल्या स्वतःच्या हाताने खाल्लं की आपलं पोट भरतं, दुसऱ्यांच्या हाताने नाही भरत, असं आहे. कारण तिला सवय लावणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता तिला मी शाळेमध्ये सुद्धा टाकणार आहे, कारण आता 3 वर्ष झाली, आता शाळेमध्ये घेणार आहे तिला. आता बघू कोणत्या शाळेमध्ये टाकायचं तिला. तिला स्कूलमध्ये जेव्हा टाकेल ना मी, त्या टाईमला जे टीचर राहतात त्यांचा टायमिंग असतो जेवण करण्याचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरी अर्धा तासही होऊ शकते, 1 तासही होऊ शकते, तर चालतं जेवण करायसाठी मुलांना. पण शाळेमध्ये तसं नाही. शाळेमध्ये 10-15 मिनटं अर्धा तास काय असतं ते तो टायमिंग असतो त्यांचा जेवणाचा, तेवढ्या त्या टाईममध्ये त्यांचं जेवण झालंच पाहिजे. आता हिचं कसं आहे अमूल्याचं, जर हिला इथे सवय नाही आहे जेवण करायची स्वतःच्या हाताने म्हणजे घरी, आणि शाळेमध्ये कशी सवय लागेल? कारण टीचर लोक मग आई वडिलांना म्हणतात ना की तुम्ही मुलांना सवय का नाही लावली घरी जेवण करायची, तर हाच प्रश्न आहे. तर <clears throat> त्या कारणानंच मला अमूल्याला जेवण करायला स्वतःच्या हाताने करायचं आहे, कारण ती स्वतःच्या हाताने जेव्हा जेवण करेल तेव्हा तिला कळेल की हां आपण आता खूप मोठं झालेलं आहोत, आपल्याला आता स्वतःच्या हाताने जेवण करावं लागेल. आणि ही सवय जर आपण सगळ्या मुलांना म्हणजे सगळ्या जे स्वतःचे तुमची मुलं असेल त्यांना जर फॉलो केलं ना की खरंच मुलांना की 5 वर्षाचे होतात, 6 वर्षाचे होतात, 7 वर्षाचे होतात, तरीसुद्धा त्यांना जेवण करून हाताने चारून द्यावं लागतं, ते स्वतःच्या हाताने जेवण करणार नाही. आता ही सवय जी आहे ना, ही सवय खरंच चांगली आहे की स्वतःच्या हाताने मुलांनी जेवण केलं पाहिजे. मला तेच माझ्या अमूल्याला शिकवायचं आहे की तू स्वतःच्या हाताने थोडंफार तरी स्वतःचं काही ना काही काम करायचं, जेवण करायचं, कमीत कमी नाही बाकीच्या गोष्टी तर कमीत कमी जेवणसुद्धा तू स्वतःच्या हाताने कर. आता माझी जे शिवानी आहे देराणीची मुलगी, ती ना रिद्धी स्वतःच्या हाताने जेवण करते. आता 1 वर्ष झालं ती, आता ती पण सुद्धा 3.5 वर्षाची झालेली आहे आणि ती स्वतःच्या हाताने इतकं छान जेवण करते ना कुठेही, आणि तिला कधी चारून द्यायचं काम पडत नाही. इतकं छान वाटतं ना ते तिचं बघून, ती असं वाटतं की आपल्या मुलीने सुद्धा हीच गोष्ट केली पाहिजे. तर आता मला ना फोन आलेला आहे कोणाचा, तर बघते मी कोणाचा फोन आहे. तर अमूल्या,
घेऊन घ्या एक. पेणार नाही.
तू पेणार आहे का? नक्की नाही पिली तर मी मारेल, मी रागवेल. हळू पे तू, तू हळू पे.
घेऊन घ्या एक.
फिनिश करा. कोण फिनिश करते पहिल्यांदा? हा पी पी ए रिद्दू, चल पे लवकर. मागितलं ना तू मला?
मी पेणार नाही आहे रिद्धी, मी तुला पहिलेच म्हटलं होतं.
रिद्दू, रिद्दू पटकन पे, पी लवकर. ही बघ अमू कशी पित आहे. अमू गुड गर्ल आहे माझी, आहे ना ग अमू? तुला पाहिजे होतं ना, चल पी मग आता पटकन. मला माहिती आहे तू पित नाही म्हणून.
पितच नाही मी. घे पटकन.
फक्त पाहिजे पाहिजे पाहिजे. कोणाकडे असलं का दे दे दे, है ना?
मूर्ख आहे ते बॅड गर्ल.
अमू गुड गर्ल कोण आहे का? कोण आहे तू? आणि दीदी बॅड गर्ल. हा तू बॅड गर्ल आहे, अमू गुड गर्ल आहे. काय ते सकाळी बाळा? आम कशाला?
झाडाची फुलांना येतात पपई लाल
ह्या झाडाला सकाळी आम येणार आहे की पपई येणार आहे?
पपई.
पपई येणार आहे. ह्या झाडाला सकाळी पपई येणार आहे, हो ना बाळा? हा, छोटे छोटे
त्याच्यात छोटे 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 आंबे कलाना.
छोटे छोटे आम पण निघणार आहे.
मग ते तसले पिल्लू करा लागते.
<laughs> बरं, सो तर मी आता जस्ट आलेली आहे वरती टेरेसवरती आणि मी हळद लावलेली आहे. आता मला ते
सीताफळ नाही निघा.
हळद सुद्धा मला आता काढायची आहे, तर त्यासाठी मी इथे वरता आलेली आहे. आणि मला ना तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा होता हळदचा, की मी हळद जे लावलेली आहे ते किती निघतं आणि कशी आहे ते बघू शकता.
आई, ते तुम्हाला कसे झालं त्याला?
इथे मी हळद लावलेली होती आणि ही हळद ना काढताना आता यामध्ये हे झाड आहे. आता मला हे झाड तर तोडू वाटत नाही आणि दुसरीकडे जर लावलं ना तर ते लागणार सुद्धा नाही, कारण आता उन्हाळ्याचा दिवस आहे, त्या कारणानं मला हे झाड काढावंच लागतं. आणि दुसरं अवेलेबल आहेत माझ्याकडे ते झाड, ते बघू शकता तिथे. तर आता हे सुद्धा मला पुन्हा काढायचं आहे. पूर्ण आता हे खराब झालेलं आहे, उन्हामध्ये कौर आलेला आहे, पूर्ण खराब झालेलं आहे ते. आणि इथे अमूल्य सुद्धा माझ्यासोबत आलेली आहे वरती टेरेसवरती. तसं बघू किती हळद निघते तर मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण इतक्या म्हणजे आता 9 महिने झाले आहे ते हळद लावून, तर आता किती निघतं काय निघतं ते बघू. आणि ही तर पाणी टाकायला रेडी आहे बघा. अमू पाणी नाही टाकायचं आहे बाळा आपल्याला, थोड्या वेळाने पाणी टाकायचं आहे आपल्याला, फक्त हळद लावायची आहे. हे लावायची म्हटलं, हे काय म्हणतात त्याला, हळद काढायची आहे आपल्याला. हा नको बाळा राहू दे.
तू तर म्हणतोय.
हो पाणी टाकू ना आपण, झाडाला पाणी टाकू, फक्त हळद काढ. हे हळद काढू आपण, नंतर मग पाणी टाकू. ओके हा.
मी 9 महिने झाले या दिवसाची वाट बघत होती, कारण माझ्या हळदीला लावूनसुद्धा 9 महिने झालेले आहे. कारण 9 महिन्यानंतर हळद काढायला येतं आणि मी जून महिन्यामध्ये हळद लावलेली होती, तर जानेवारी महिन्यामध्ये त्या हळदीचे पानं जे राहतात ते काढून टाकले. त्यानंतर जे आतमधली हळद राहतात त्यावरती पाणी टाकलं आणि होळी झाल्यानंतर ती हळद सगळे शेतकरी लोकं काढतात. तर नंतर मी सुद्धा ती हळद काढायला घेतली, कारण मी खूप दिवसाची वाट बघत होती की हळद कधी काढायची, कारण 3 वर्ष झाली मी कंटिन्यू हळद लावत आहे. 2 वर्ष माझी इतकी काही हळद आली नव्हती घरी, म्हणजे थोडीफारच येत होती. यावर्षी इतकी सारी भरपूर हळद आली होती ना, आणि मी इतकी आनंदात होती ना, तो आनंद माझ्या गगनात मावत नव्हता. कारण ह्या हळदीची भाजी, लोणचं आणि हळद स्वयंपाकासाठी वापरले जातात.
तिकडे नको टाकू. अगं झाड कुठे, तू पाणी कुठे टाकत आहे अमू? हा, असं व्यवस्थित टाकायचं बाळा. चला, आज आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. आता वाजलेले आहेत 10 आणि मगाशी ना थोडंसं नाश्त्याला वगैरे बनवलेलं होतं, त्या कारणानं आता लेट झालं, नाही तर आम्ही 9:30 वाजता किंवा मग 9 वाजता जेवण केलं असतं. आणि आता आम्ही ना सकाळी खिचडी केली होती, ती खिचडी राईस आहे ना, राईसच ना, कारण अमूल्याला ना राईस म्हटलं ना तर आवडतं, खिचडी म्हटलं की नाही आवडत, तर मग राईस बनवला होता. आणि इथे ना थोडीशी एक भाजी केली अमूल्यासाठी, आणि त्यांच्या म्हणजे मुलं कसं फिक्कच खातात ना, त्या कारणाने थोडंसं फिक्कीच भाजी बनवली होती. ते तुम्ही बघू शकता कशाची भाजी आहे, तर तुम्हाला कळून पण जाईल. आणि त्या पोळ्या आहेत आणि मी थोडंसं स्नॅकला बनवलं होतं. हे काय आहे बघू शकता. मी काही खाल्लं नव्हतं कारण मला थोडं बरं नव्हतं, तर मी आता खात आहे <laughs> खूप सारं. आणि त्याचबरोबर याच्यासोबत चटणीसुद्धा आहे आणि खूप टेस्टी लागते.
मला पोळी देतो ना.
तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेवढीच टाकायची हे जास्ती काला करून घेतला.
बाय बाय कर.